नमस्कार सर्वांना, TechSarkar या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी रामजी तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आज आपण तुमच्यासाठी जे बॉम्बे हायकोर्ट याची जी वॅकन्सी आलेली आहे त्याच्यासाठी फॉर्म कसा भरायचा, क्लर्कसाठी, शिपाईसाठी, हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पेमेंट कसे करायचे, स्टेप बाय स्टेप फोटो कसा अपलोड करायचा, हे सर्व आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणतीही चूक न करता हा फॉर्म भरू शकता तुम्ही. तत्पूर्वी तुम्ही आपल्या TechSarkar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या TechSarkar या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला नवीन नवीन माहिती आपल्या TechSarkar या चॅनलवरती तुम्हाला भेटत राहतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर आपण तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला Bombay High Court B H C recruitment search करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं बॉम्बे हायकोर्ट रिक्रुटमेंट याच्यावरती येतो आपण. इथं आल्यानंतर तुम्हाला खालीच काय करायचं, स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे आपण बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल वेबसाईट वरती आलेलो आहोत. तिथे आल्यानंतर तुम्हाला जे नवीन रिक्रुटमेंटचं जातं हे आहे, इथे तुम्हाला सर्च करायचं आहे स्टेनोग्राफरसाठी किंवा तुम्हाला क्लर्कसाठी, हमालसाठी किंवा तुम्हाला क्लर्कसाठी फॉर्म भरायचा आहे किंवा ड्रायव्हरसाठी, तर ते तुम्ही इथून निवडू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण अगोदर काय करूया, क्लर्कसाठी फॉर्म भरूया. तर क्लर्कसाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली यायचं आहे. इथं पाहू शकता तुम्ही ज्युडिशियल प्रिन्सिपल बॉम्बे हायकोर्ट, त्याच्यानंतर इथं जे पिऊन, हमाल, जे कार ड्रायव्हर आहे. आता आपण क्लर्कसाठी फॉर्म भरूया. क्लर्कसाठी अप्लाय ऑनलाईनला क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथे अप्लाय ऑनलाईनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं होम रजिस्ट्रेशन टॅब दिसेल, फाइंड ॲप्लिकेशन, प्रिंट ॲप्लिकेशन. आपल्याला अगोदर रजिस्ट्रेशन करायचं आहे, रजिस्ट्रेशनला क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला आपण जे रजिस्ट्रेशन फॉर्मच्या जी आय दिसेल तुम्हाला इथं इंटरफेस, त्याच्यावर तुम्हाला आल्याचनंतर तुम्हाला क्लर्क पोस्ट आहे. क्लर्कसाठी तुम्हाला Bombay High Court bench at Nagpur, bench at Aurangabad तुम्हाला क्लिक करायचं आहे. जिथे तुम्हाला फॉर्म टाकायचा आहे तिथे क्लिक करायचं आहे. क्लिक कराय केल्यानंतर चेकबॉक्सला इथे तुम्हाला नेममध्ये जे स्त्री, मिसेस, जे लग्न झालेले असतील त्यांच्यासाठी किंवा जे अनमॅरिड असतील त्यांनी इथं क्लिक करायचं जे असेल ते. फर्स्ट नेम टाकायचं आहे तुम्हाला, इथे मिडल नेम टाकायचा आहे, लास्ट नेम टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पोस्टल ॲड्रेस टाकायचा आहे, पोस्टल ॲड्रेस, तुमचा पोस्टल डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे जे असेल तो, पिनकोड टाकायचा आहे. नंतर तुमचा इथं आधार कार्ड तुम्हाला टाकायचं आहे. आधार कार्ड टाकल्यानंतर तुम्हाला ईमेल I D fill करायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. जेंडर सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला इकडे नॅशनॅलिटी आहे, रिलिजन आहे, तुम्हाला जे असेल ते तुम्ही इथं टाकू शकता. कॅटेगरी तुम्ही टाकायची आहे, तुमची सब कॅटेगरी टाकायची आहे. तुम्हाला सब कॅटेगरीमध्ये जसं तुमचं हिंदू हिंदूमध्ये तुम्हाला एस सी असेल, एस टीमध्ये पण सब कॅटेगरी आहेत तुम्हाला इथे, ओपनमध्ये सब कॅटेगरी आहेत तुम्हाला, ओ बी सीमध्ये सब कॅटेगरी आहेत, तुम्हाला इथं टाकायचे आहेत. नंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. तुमचं डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली तुमचं एज आठ बारा दोन हजार पंचवीसला जी आपली ॲडव्हर्टाइजमेंट होती त्याच्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिकली एज तुमचं काउंट केलं जाईल इकडे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ म्हणजे प्लेस टाकायचं आहे तुमचं बर्थ प्लेस. ते टाकल्यानंतर तुम्हाला मॅरिटल स्टॅटस टाकायचं आहे, अनमॅरिड, मॅरिड. नंतर तुम्हाला एज्युकेशनल नंतर तुम्हाला इथं एज्युकेशनल क्वालिफिकेशन सिलेक्ट करायचं आहे. एस एस सी असेल एस एस सी टाकायचं आहे. नंतर तुम्हाला ॲडला क्लिक करायचं आहे. तुम्ही इथं ॲडला टाकल्यानंतर तुम्हाला जे ग्रॅज्युएशन असेल तुम्हाला इथं पाहू शकता तुम्ही S S C, H S C, graduation, post graduation, तुमची M Phil P H D जे असेल ते तुम्हाला इथं व्यवस्थित टाकायचं आहे. तुम्हाला तुमची स्ट्रीम टाकायची आहे, सायन्स, आर्ट, फॅकल्टी जे असेल ते टाकायचं आहे, तुमची युनिव्हर्सिटी टाकायची आहे, इयर ऑफ पासिंग टाकायचं आहे. तुम्हाला आउट ऑफ मार्क तुमच्या मार्कवरती दिलेले असतात ते तुम्ही व्यवस्थित बघून टाकायचं आहे. टोटल ऑब्टेन मार्क म्हणजे तुम्हाला आउट ऑफ कितीपैकी किती पडले ते टाकायचं आहे. नंतर तुमचं ॲटोमॅटिकली इथं तुमचं पर्सेंटेज कॅल्क्युलेट होऊन येईल. तुम्ही झाल्याच नंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुढं जायचं आहे, ॲड करायचं आहे. तुम्ही ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला इथं डबल तुमचं जेवढं हायेस्ट एज्युकेशन असेल ते टाकायचं आहे. नंतर डोमासाईल तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्रामधील येस. नंतर तुमचे जे लँग्वेज आहेत मराठी, हिंदी, इंग्लिश, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते केल्याच्यानंतर तुम्हाला खाली इथे खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर तुम्हाला इथे जे तुम्ही वर्किंग असाल तर येस करायचं किंवा नाही करायचं, नो करायचं आहे. तुमचं जे टायपिंग क्वालिफिकेशन असणार आहे त्याला येस करायचं आहे. टायपिंग तुम्हाला minimum forty word per minute तुम्हाला टायपिंग लागणार आहे, इंग्लिशचीच लागणार आहे. तुम्हाला इथं मार्क ऑप्शन टाकायचं आहे, टायपिंगचे ग्रेड टाकायचं आहे, डेट ऑफ पासिंग टाकायचं आहे. जर तुमच्याकडे अजून असेल टायपिंग तर ॲड करायचं आहे तुम्हाला. नंतर तुम्हाला इथं M S C I T असेल किंवा एखादा तुमच्याकडे जो ट्रिपल सी असेल किंवा नायलेटचं जे टाईप कोर्स असेल M S C I T ते टाकायचं आहे तुम्हाला इथे. नंतर तुमच्याकडे अदर टेक्निकल क्वालिफिकेशन काही असेल तर ते टाकायचं आहे तुमच्याकडे, त्याला येस करायचं आहे. नंतर तुमच्याकडे एम्प्लॉयमेंट एक्सचेंज असेल म्हणजे जॉब रजिस्ट्रेशनचं तुमच्याकडे डिस्ट्रिक्टला असतं तुमच्या ऑफिस, ते ते जर असेल तर तुम्हाला ते रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. नसेल तर नो करा, असेल तर येस करा. बाकी तुम्ही क्रिमिनल ॲक्टि हे आहे का ॲक्टिव्हिटीज किंवा तुमच्याकडे काय कोर्टाचं तुमच्या केस वगैरे आहे का काही, येस नो करायचं आहे ते असेल नसेल किंवा ते. नंतर तुम्हाला कोणत्या क एक्झाममध्ये तुम्हाला कोर्टाची नोटीस वगैरे आलेली असेल किंवा बाद केलेलं असेल ते टाकायचं आहे तुम्हाला एक्झामिनेशन कंडक्टेड त्यावेळेस. नंतर तुम्हाला इथं name and address to respectable person म्हणजे तुमच्या घरातले जे सर्व्हिसला असतील रेप्युटेशनवाले दोन पर्सनचं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. नंतर त्यांचं ऑक्युपेशन म्हणजे ते सध्या कोणत्या पदावर आहेत, शिक्षक असतील किंवा क्लर्क असतील किंवा पोलीसमध्ये असतील तर तुम्हाला त्यांच्या इथं जॉब मेन्शन करायचा आहे. नंतर त्यांचा सेल नंबर, त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. नंतर त्यांच्या दोघांचे ॲड्रेस टाकायचे आहे. हां, इथं मित्रांनो आता इथं काय करायचं आहे तुम्हाला, अगोदर काय करायचं आहे, पेमेंट करायचं आहे, बरोबर. पेमेंटला इथं तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकला तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. पेमेंट पेमेंटवरती आल्यानंतर आपण तुम्हाला एस बी आय थ्रूच पेमेंट करायचं आहे. नंतर तुम्हाला इथं पेमेंट गेटवे सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे तुम्ही कायसाठी पेमेंट करता, क्लर्कसाठी करत असाल किंवा पिऊन किंवा स्टेनोग्राफरसाठी. आपण क्लर्कचा फॉर्म भरतो, क्लर्कला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तुम्हाला नंतर इथं व्यवस्थित तुमची सर्व इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. फर्स्ट नेम असेल, मिडल नेम असेल तुमचं, लास्ट नेम असेल, मोबाईल नंबर असेल तुमचा, ईमेल I D असेल, तुमचे डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथं टाकायचं आहे, तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे तुम्हाला. नंतर तुम्हाला एक्झामिनेशन फीस सर्वांना सेम असणार आहे एक हजार रुपये. ती तुम्हाला रिमार्क काही द्यायचा असेल तर तुम्हाला एन ए करायचं आहे तिथे. नंतर तुमचं रिमिटर नेम म्हणजे तुमचं नाव, म्हणजे पाठवणाऱ्याचं नाव असतं, आपलं नाव टाकायचं आहे इथे. नंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, नंतर ईमेल I D टाकायचा आहे. तुम्हाला इथं चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. चेकबॉक्सला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे तुम्हाला हा कॅप्चा फिल करायचा आहे. नंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नंतर तुम्हाला व्यवस्थित तुमची पेमेंटची माहिती व्हेरीफाय करायची आहे. नंतर इथं व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला इथं State Bank of India, other bank, तुम्हाला other bank S B I जर केलं तुम्ही तर तुम्हाला प्रोसेसिंग चार्ज लागतं आहे अकरा रुपये, सतरा रुपये किंवा बँक चार्ज ब्रँचमध्ये जाऊन एकोणसाठ रुपये. नेफ्टी जर केली तर तुम्हाला पंधरा रुपये. हां, तुम्ही यू पी आय करू शकता. यू पी आय म्हणजे तुमचं गुगल पे, फोनपे. तुम्हाला इथं बँक चार्ज अजिबात नाही आहे, तुम्ही पाहू शकता इथे. त्याला क्लिक here करायचं आहे तुम्हाला. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म नंबर जनरेट होईल तुमचा, तुम्ही पाहू शकता इथं रेफरन्स नंबर. नंतर तुम्हाला इथे तुमचा क्यू आर कोड करायचा आहे. तुम्हाला क्यू आर कोड तुमचा जनरेट झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर चार मिनटामध्ये तुमचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवरती किंवा तुम्हाला इथं इंडोजवरती तुमचं पेमेंट सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला हा डी यू जो हा नंबर आहे, रेफरन्स नंबर हा वाला, तर तुम्हाला तिथं फॉर्म भरताना टाकायचा आहे. कॉपी करायचा आहे तुमचा तो नंबर. नंतर आपल्या साईटवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला खाली इथं S B I payment पेमेंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं कलेक्ट रेफरन्स नंबर टाकायचा आहे. तिथे तुम्ही कोणत्या डेटला पेमेंट केला आहे, तुम्हाला ते पेमेंटची डेट टाकायची आहे. आज केला असेल किंवा उद्या करताल किंवा दोन दिवसांनी करताल, तुम्हाला ती डेट टाकायची आहे. नंतर तुम्हाला जे पी जी जी फाईल आहे तुमची, तर तुम्हाला ती इथून सिलेक्ट करायची आहे. एखादी फाईल जर सिलेक्ट केली तुम्ही, आपण पाहू शकता ही समज ही इमेज आहे एखादी, तर त्या इमेजला तुम्हाला काय करायचं आहे, चाळीस एम बीच्या आतमध्ये पाहिजे. तुम्हाला ओपन विथ करायचं आहे, म्हणजे राईट क्लिक करून तुम्ही इथं ओपन विथ करून तुम्ही पेंटमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या इमेजची साईज तुम्ही कमी जास्त करू शकता. ते झाल्याच नंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिग्नेचर अपलोड करायची आहे तुमची. सिग्नेचर पण तुम्हाला चाळीस एम बीच्या आतमध्येच पाहिजे आहे. नंतर तुम्हाला सिक्युरिटी कोड टाकायचा आहे. इथं कॅपचा सिक्युरिटी कोड टाकल्यानंतर तुम्हाला खाली इथं डिक्लेरेशनला I agree करायचं आहे. I I agree केल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म एकदा रिव्ह्यू येईन, रिव्ह्यू व्यवस्थित चेक करायचा आहे. सबमिट करायच्या अगोदर तुम्हाला व्यवस्थित फॉर्म चेक करायचा आहे, सर्व तुमची इन्फॉर्मेशन, पर्सेंटेज. कारण की मित्रांनो काय तुमचं पर्सेंटेजवरती, तुमच्या क्वालिफिकेशनवरतीच तुमचं नंतर प्रोसेससाठी शॉर्टलिस्टेड केलं जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे व्यवस्थित हे करा. आल्याच्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे. नंतर तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येऊन जाईल आणि तुम तुमचा फॉर्म प्रिंट काढून घ्यायचा आहे. तुमचा रेफरन्स नंबर टाकून, तुमचा डेट ऑफ बर्थ टाकून तुम्हाला इथं नंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं यायचं आहे शेवटी तुमच्या साईटवरती. नंतर तुमचा प्रिंट ॲप्लिकेशनला क्लिक करायचं आहे. तुम्हाला प्रिंट ॲप्लिकेशनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची माहिती व्यवस्थित टाकून तुमचा फॉर्मची प्रिंट आणि तुमची जी रे फीस रजिस्ट्रेशन पावती आहे ती व्यवस्थित सांभाळून ठेवायची आहे. नंतर तुम्हाला व्हेरिफिकेशनच्या वेळी शॉर्टलिस्ट झाल्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट लागणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला नवीन नवीन माहिती आपल्या TechSarkar या चॅनलवरती भेटत राहील. चला तर आज आपण इथेच थांबूया. Thank you.